चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी किंवा आपला चेहरा सुंदर दिसण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या महागड्या ट्रीटमेंटची अजिबात पण गरज नाही आहे किंवा कुठलंही महागडं फेशियल करायची गरज नाही आहे. तर आपण घरातल्याच वस्तू यूज करून आपण आपला चेहरा चमकवू शकतो, तोही हिऱ्यासारखा, आणि खूपच फेशियलपेक्षाही शंभर पटीने ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूपच सुंदर अशी इफेक्टिव्ह रेमेडी मी आज तुमच्या सोबत शेअर करत आहे. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे नक्की बघा. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला टोमॅटो लागणार आहे. तर टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन बी थ्रीचे प्रमाण हे भरपूर जास्त प्रमाणात असतं. टोमॅटो हा आपल्या चेहऱ्यासाठी खूपच जास्त फायदेशीर असतो. त्याच्यामध्ये ब्लिचिंग प्रॉपर्टी देखील भरपूर प्रमाणात असते आणि आपल्या चेहऱ्यावरचे जे रोमछिद्र असतात त्यामध्ये जेवढीही देखील घाण असते ते टोमॅटो ही त्या टोमॅटोमुळे ती शुद्ध पूर्ण घाण ही निघून जाते आणि आपला चेहरा हा पूर्ण क्लीन होतो आणि नॅ नॅचरल क्लिन्जिंगचं काम हा हे टोमॅटो करत असतं किंवा ब्लिचिंगचं काम करतो आणि आपला चेहरा हा जे ओपन पोर्स असतात ते क्लीन करायचं काम टोमॅटो मुळे होत असतं. तर त्यासाठी आपल्या रेमेडीमधला पहिला जो घटक आहे तो आहे टोमॅटो. तो आपल्याला आवर्जून यूज करायचा आहे. तर टोमॅटो आपल्याला अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे. या ठिकाणी पूर्ण लाल कलरचा टोमॅटो आपल्याला घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे टोमॅटोचा ज्यूस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आपण पार्लरमध्ये किती महागडे फेशियल करतो आणि त्याचा इफेक्ट देखील आपल्यावर एवढा होत नाही, उलट त्याचे रिॲक्शन होत असतात. त्यामुळे ही रेमेडी नक्की तुम्ही करून बघा. तर त्यासाठी आपल्याला सेकंड इंग्रेडियंट लागणार आहे ते म्हणजे बेसन पीठ. बेसन पीठ या ठिकाणी टोमॅटोचा तुम्ही ज्या जेवढ्या क्वांटिटीमध्ये ज्यूस काढला असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही बेसन पीठ घ्या. त्या ठिकाणी मी एक ते दीड चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. हाफ टीस्पून एवढं हळद घेतलेले आहे आणि यामध्ये आपल्याला मध घालायचा आहे. मध जर का तुम्हाला सूट होत नसेल तर ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केलं तरी देखील चालणार आहे. तर थोडं मी या ठिकाणी गुलाब गुलाबजल देखील ॲड केलेलं आहे. तर आपल्याला याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची, जास्त घट्टही नाही ठेवायची आणि जास्त पातळही नाही ठेवायची. तर छान अशी आपल्याला हे मिश मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आठवड्यातनं जर का आपण ही रेमेडी आपल्या चेहऱ्यावर अप्लाय केली तर खरंच सांगते का आपला चेहरा अधिकच जास्त म्हणजे फेशियलपेक्षाही सुंदर ग्लो आपल्या चेहऱ्यावर येणार आहे. आणि वाढत्या वयानुसार चेहऱ्यावर सुरकुत्या येतात किंवा काळे डाग, वांगाचे डाग, भरपूर अशा समस्या असतात, त्या कमी व्हायला देखील खूपच जास्त मदत या फेस मास्कमुळे किंवा फेस पॅकमुळे होत असते. तर आपण अशा प्रकारे हा फेस पॅक आठवड्यातनं दर आठवड्याला आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. आता तो या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी छान अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे किंवा हा फेस मास्क आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर आधी हा आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा आहे ते नक्की बघा. आपल्याला फेस मास्क किंवा कुठलेही स्किन केअर करायच्या आधी चेहरा स्वच्छ पाण्याने वॉश करून घेणं खूपच जास्त गरजेचं असतं. फेस वॉश आधी करून घ्या आणि मगच आपल्याला चेहऱ्यावर हा फेस पॅक अप्लाय करायचा आहे. तर आपल्याला लोअर टू अपर पोझिशनमध्ये डायरेक्शनमध्ये हा आपल्याला फेस पॅक चेहऱ्यावर लावायचा आहे. आणि लक्षात ठेवा, डोळ्याच्या अवतीभोवती आपल्याला फेस मास्क जास्त प्रमा प्रमाणामध्ये अप्लाय करायचा नाही आहे, कारण ती जागा आपली सेन्सिटिव्ह असते आणि सुरकुत्या पडायचे चान्सेस खूप जास्त असतात. कारण फेस पॅक हा जसा जसा ड्राय होत जातो तसा त्या त्यामुळे आपली स्किनही ओढली जाते आणि सुरकुत्या लवकरच जास्त पडायला लागतात. तर म्हणून आपल्याला पूर्ण च चेहऱ्याला डोळ्यांचा भाग सोडून किंवा अंडरआईज एरिया सो सोडूनच आपल्याला पूर्ण चेहऱ्याला फेस पॅक हा अप्लाय करायचा आहे. तर दोन लेअरमध्ये मी या ठिकाणी फेस पॅक चेहऱ्याला लावते. एक लेअर लावली गेल्यानंतर चार ते पाच मिनटासाठी थोडा ड्राय होऊ द्या आणि मग सेकंड लेअर आपल्याला चेहऱ्यावर लावायची आहे. तर बघू शकताय तुम्ही, सेकंड लेअर देखील मी आता चेहऱ्यावर अप्लाय करून घेते आणि छान असा पूर्ण चेहऱ्याला आपल्याला कवर करायचं आहे आणि मानेला देखील आपल्याला हा फेस मास्क लावायचा आहे. जेवढाही फेस पॅक आपण तयार केलेला आहे पूर्ण आपल्याला यूज करून घ्यायचा आहे, त्याला स्टोअर करून ठेवू नका, कारण आपण टोमॅटोचा ज्यूस टाकलेला असतो त्यामुळे तो खराब होऊ शकतो. फ्रीजमध्ये देखील त्याला तसं स्टोअर करू नका. जी होम रेमेडी आपण करतो जसं बनवली तशी फ्रेश ती यूज करायची, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर इफेक्ट देखील खूप सुंदर होतो आणि ग्लो देखील खूप छान येत असतो. तर या ठिकाणी आपल्याला पंधरा मिनिटासाठी चेहरा ड्राय होऊ द्यायचा आहे. तर पूर्ण देखील आपल्याला फेस पॅक हा ड्राय नाही होऊ द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की थोडाफार ओलसर हा फेस पॅक आहे. तर यानंतर आपल्याला डायरेक्टली चेहरा वॉश करायचा नाही, आधी हात ओला करायचा आणि ओल्या हाताने पूर्ण चेहऱ्याला छान अशी एक ते दोन मिनिटासाठी आपल्याला मसाज करायची आहे, जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन देखील छान होतं आणि आपल्या चेहऱ्याची स्क्रबिंग होते. यामुळे चेहऱ्याची डेड स्किन आणि ब्लॅकेट्स वगैरे रिमूव्ह व्हायला देखील मदत होते. तर अशा प्रकारे एक ते दोन मिनिटांसाठी मी चेहऱ्याला मसाज करून घेतलेली आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने आपल्याला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, चेहरा धुण्यासाठी कधीही गरम पाण्याचा यूज करू नका, त्यामुळे आपली चेहऱ्याची त्वचा ही ड्राय होत जाते आणि सुरकुत्या लवकर पडतात. कधीही आपल्याला थंड किंवा कोमट पाण्याने चेहरा वॉश करायचा आहे. तर छान असा चेहरा वॉश झाल्यानंतर सॉफ्ट कपड्याने किंवा सॉफ्ट रुमाल घ्या, मायक्रोफायबर रुमाल असेल तर अतिउत्तम, त्याच्याने आपल्याला चेहरा पूर्ण असा ड्राय करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही, सॉफ्ट रुमालानेच आपल्याला सॉफ्ट कपड्याने चेहरा वा पूर्ण असा कोरडा करून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला स्किन केअर करणं खूप जास्त गरजेचं आहे. चेहरा वॉश केल्यानंतर किंवा फेस पॅक अप्लाय केल्यानंतर चेहऱ्यावर स्किन केअर नक्की करत जा. तर ग्लो तुम्ही बघू शकताय की किती सुंदर ग्लो आलेला आहे. फक्त आपण फेस मास्कच अप्लाय केलेला आहे चेहऱ्याला, तरीसुद्धा खूपच जास्त इफेक्ट आपल्या चेहऱ्यावर दिसतो. कपाळावर जे उन्हामुळे टॅनिंग आलेली असते किंवा डार्क सर्कल असतात किंवा ना ओठांच्या आजूबाजू बाजूला जो काळेपणा आलेला असतो तो कमी व्हायला देखील मदत होते. तर चला या ठिकाणी ग्लो तर छान आलेला आहे. यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे आणि डेली आपल्या स्किन केअरमध्ये मॉइश्चरायझर असो किंवा सनस्क्रीन असो हे मस्ट आहे. डेली आपण चेहऱ्याला ते लावायलाच पाहिजे. यामुळे आपली त्वचा ही खूप जास्त ग्लो करायला लागते आणि वाढत्या वयानुसार जे प्रॉब्लेम आपल्या चेहऱ्यावर येतात ते येत नाहीत आणि वाढत्या वयात देखील आपली त्वचा ही खूप हेल्दी राहते आणि तुकतुकीत अशी आपली चेहऱ्याची त्वचा ही दिसत असते. तर चला मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपल्याला चेहऱ्याला अशा प्रकारे मसाज करून घ्यायची. आपली जॉ लाईन असो किंवा चेहऱ्याचे जे अंडर आईज एरिया असतात त्याच ठिकाणी आपल्याला छान अशी मसाज करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन छान होतं आणि खूप सुंदर असा ग्लो आपल्या चेहऱ्यावर येतो. डेली आपण दोन ते तीन मिनटासाठी तरी चेहऱ्याला मसाज करायलाच हवी. त्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे की चेहऱ्याला म मसाज आपण कशा प्रकारे करायला हवी, जेणेकरून आपल्या चेहऱ्याच्या श शेप देखील व्यवस्थित राहील आणि आपला चेहरा व्यवस्थित असं ग्लो करायला लागेल. नक्की तो व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर छा चला छान असं स्किन केअर झाल्यानंतर थोडंसं या ठिकाणी लिपस्टिक मी अप्लाय करते किंवा लिप बाम तुम्ही लावू शकतात. तर डेली जर का आपण स्वतःला असं प्रेझेंटेबल ठेवलं तर आपल्याला देखील खूप फ्रेश वाटत असतं आणि स्वतःलाच आपल्याला आपल्या चेहऱ्यामुळे आपल्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण होतो. या तर ह्या गोष्टी खूपच जास्त महत्त्वाच्या असतात. तर बघू शकताय तुम्ही खूप सुंदर असा ग्लो आलेला आहे आणि फेशियलपेक्षाही खरं सुंदर असा ग्लो आपल्याला घरगुती उपायांनी येत असतो. फक्त ते व्यवस्थित आपण आपल्याकडे टेक्निक हवी असते की आपण कशा प्रकारे कुठली रेमेडी चेहऱ्यावर अप्लाय करतोय. तर चला भेटूया नवीन अशाच व्हिडिओमध्ये. बाय.